नमस्कार मित्रांनो, त्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. मी विक्की भालेराव. आज आपण नवीन विषय असा घेऊन आलो, आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय मला कधी कधी तेच कळत नाही आहे. कारण माझ्यासारखे जे युवा तरुण जे आहेत त्यांनी जर कधी एखादा व्यवसाय करायचा म्हटलं तर कसा करावा, कारण बाहेर मार्केट एवढं डाऊन आहे, भरपूर कास्टिझम झाला आहे की भरपूर बाहेर प्रत्येक गोष्टीत खूप कॉम्पिटिशन झालं आहे. आज जर कधी आपण एखादा, आता मी हा व्यवसाय करतो, तर माझ्या व्यवसायामध्ये मॅक्झिमम मी दोन अडीच लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली, तेव्हा मी आज कुठं इथपर्यंत आलो. पण एवढं सगळं करूनसुद्धा मला जसं पाहिजे तसं प्रॉफिट होत नाही आहे. तर माझ्यासारख्या मुलांनी काय करावं, मला कधी कधी हाच प्रश्न माझा मला स्वतः मनातल्या मनात खचत चालला आहे. म्हणून मित्रांनो, एक छोटासा तुमच्यासाठी एक संदेश आहे. संदेश असा आहे, तुमच्याकडे जर कधी मोजकेच हालाकीचे चाळीस पन्नास हजार रुपये जे काही असतील त्या पैशावरती न गर्व करता, न जपून ठेवता किंवा न उडवता ते पैसे कुठं इन्व्हेस्टमेंट करता येतील किंवा दोन पैशाचे चार पैसे कसे करता येतील या योजनेच्या शोधामध्ये राहा किंवा नवीन असा एखादा बिझनेस बघा की तिथनं तुम्हाला भरपूरशा गोष्टीचा फायदा होईल. नाहीतर आमच्यासारखी जास्त हाल नको व्हायला, कारण आज आम्ही भरपूर मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे तरी पण जसं पाहिजे तसं सेल नाही आहे. कधी कधी असं म्हणता येईल की आमच्या दुकानाचं भाडंसुद्धा भरायचं म्हटलं किंवा लाईट बिल भरायचं म्हटलं तर आम्हाला विचार करावा लागतो. म्हणून मित्रांनो, जवळ जे पैसे आहेत ते पैसे खर्चू नका. पैशाचं आयुष्यामध्ये खूप मोठं योगदान असतं आणि वेळ आल्याशिवाय समजत नाही. कारण आपण कधी कुणाला पाच हजार सुद्धा मागितले तर लोक ते सुद्धा द्यासाठी तोंड वाकडं करतात. त्याच्यामुळं प्लीज एक रिक्वेस्ट आहे, जवळ जे पैसे आहेत ते पैसे फार जपून वापरा. उगाच दिखाव्याच्या चक्करमध्ये जे आहे स्वतःजवळ ते सुद्धा गमून बसू नका. म्हणजे मुळात आपण शिक्षण करतो किंवा आपण कुठे जॉब करतो, आपल्याला पंचवीस तीस हजार रुपये किंवा वीस हजार रुपये पगार जर कधी असेल तर आपल्या दैनंदिन जीवनातल्या अडचणी पण आणि गरजा पण त्या खूप आहेत आणि दिवसेंदिवस प्रत्येक गोष्टीची किंमत खूप वाढत चालली. त्याच्यामुळं दोन पैसे खर्च नका करू आणि शक्यतो जितकं होईल तितकं बचत करायचा विचार करा आणि पुढं कसं जाता येईल या गोष्टीचा जास्त विचार करा. चला, thank you.